शेती केली तर नियोजनबद्ध शेती केलं शेती खूप परवडते. तर नियोजनबद्ध सगळे आर्थिक गणित बसून शेती करायला पाहिजे, लक्ष ठेवूनच काम केलं पाहिजे तरच शेती परवडते. जर असं लक्ष नाही ठेवलं तर मग शेती नाही परवडणार. कांद्याच्या बाबतीत सरासरी 35-40 रुपये बाजार राहावा तरच शेतकऱ्यांना हे कांदा पीक परवडणार. कारण लागवडीचा खर्च, काढणीचा खर्च भरपूर आहे. 350-400 रुपये बाईला काटणीला, लावणीला रोज आहे. त्यामुळे कांदा सरासरी 35-40 रुपये बाजार राहावा.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. कांदा हे पीक आपल्या खूप जिव्हाळ्याचं आहे. कांद्यामुळे अनेकांच्या घरामध्ये श्रीमंतीसुद्धा आलेली आहे, परंतु कधीकधी कांद्यामुळे खूप तोटासुद्धा सहन करावा लागतो. परंतु मित्रांनो, नियमित कांदा घेणारे अनेक शेतकरी आपल्याला आजूबाजूला दिसतील. तर मी आता सध्या खेड तालुक्यात आहे आणि आपल्यासोबत जे शेतकरी आहेत ते जवळपास त्यांच्या पंजोबांपासून या ठिकाणी त्यांच्या शेतामध्ये कांद्याची शेती केली जाते. तर आपण त्यांच्यासोबत चर्चा करू आणि कांद्याचं नेमकं आर्थिक गणित कसं आहे ते जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, माझे नाव आस्तिक मल्हारी चौधरी, राहणार खरपुडी बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा पुणे.
आपला परिचय द्या.
कांदा पीक हे वाडवडिलांपासून पारंपरिक पीक आहे. कांदा हे वर्षाचं नगदी पीक आहे. त्याच्यावर आर्थिक गणित केलं जातं. कांद्याचं उत्पादन चांगलं आहे, परंतु वातावरण, बाजारभाव सगळं गणित पकडून कांदा पीक घेतलं जातं. परंतु वातावरण, बाजारभाव कमी असल्यावर परवडत नाही.
आता सध्या तुमच्याकडे हा कांदा कुठं लावलेला आहे
हा पंचगंगा 2.5 महिन्यावर पीक आहे.
आणि एका एकरला किती उत्पादन अपेक्षित आहे?
एका एकरला 150-200 पिशवी, 150-200 पिशवी, 50 20 टनापर्यंत उत्पादन भेटलं पाहिजे.
उत्पादन होईल. आणि साधारण बाजारभाव कसा आहे सध्या?
बाजारभाव आता सध्या आहे 35-40 रुपये.
आतापर्यंत तुम्ही कांद्याची लागवड करतायत, म्हणजे तुम्ही स्वतः करतायत, तर यापूर्वी तुमचे वडील शेती करत होते, पूर्वी आजोबा करत होते, परंतु आजच्या परिस्थितीमध्ये कांद्याचं पीक खरंच परवडतं का?
कांद्याचे पीक आताच्या परिस्थितीमध्ये खर्चाच्यामुळे परवडत नाही, परंतु दरवर्षी करावंच लागतं. कधी बाजार भेटला तर परवडतं, कधी बाजार नाही भेटला तर नाही परवडत. आत्ताच्या बाजारामध्ये परवडते कांद्याचे पीक, पण असे 10, 15, 20 रुपयाच्या बाजारामध्ये नाही परवडणार, कारण खर्च भरपूर होतो वातावरणानुसार. त्यामुळे आत्ता ह्या बाजारात परवडणारं पीक आहे कांदा. कांद्याच्या बाबतीत सरासरी 35-40 रुपये बाजार राहावा तरच शेतकऱ्यांना हे कांदा पीक परवडणार. कारण लागवडीचा खर्च, काढणीचा खर्च भरपूर आहे. 350-400 रुपये बाईला काटणीला, लावण्याला रोज आहे. त्यामुळे कांदा सरासरी 35-40 रुपये बाजार राहावा.
म्हणजे नियमित तो हमीचा बाजारभाव पाहिजे त्याला.
हो, हमी भाव 35-40 रुपये तरी राहावा.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये कांदा कधी कधी फेकून द्यावा लागतो, सडतो आणि कधी कधी त्याचे बाजारभाव अतिशय गगनाला भेटतात. त्यामुळे काय करावं हा शेतकऱ्यांसमोर प्रश्न असतो. ज्यावेळी बाजारभाव जास्त सापडतो त्यावेळी अनेक शेतकरी लगेच कांद्याची लागवड करायला सुरुवात करतात. त्यामध्ये काय होतं की जे नवीन शेतकरी असतात किंवा ज्यांनी फार अपेक्षेनं कांद्याची लागवड केलेली असते त्यांना मोठा तोटा सहन करावा लागतो. त्यामुळे एक हमीचा बाजारभाव जर असला तर शेतकऱ्यांसमोर एक टार्गेट असतं आणि ते त्या पद्धतीनं त्या पिकाची लागवड करू शकतात. मला सांगा, तुमच्याकडे एकूण जमीन किती आहे आता?
आम्हाला जी जमीन आहे 1.5 एकर फक्त. 1.5 एकरामध्ये आम्ही दोघे जण भाऊ आहे. एक जण शेती करतो, एक जण कामाला. वर्षाचं.
आता 1.5 एकर जमीन म्हणजे तुम्ही अत्यल्प भूधारक म्हणता येईल तुम्हाला.
हा, अल्पभूधारक.
तर मग शेतीमध्ये तुम्हाला खरंच परवडतं का मग?
परवडतं ना शेतीमध्ये.
आता अनेक जण म्हणतात शेती परवडत नाही किंवा काय नियोजनाचं गणित असतं की काय असतं वेगळं?
शेतीचं नियोजन करून जर शेती केली तर शेतीत भरपूर फायदा आहे. नियोजन नाही केलं तरी परवडणार नाही, शेती परवडत नाही. पण नियोजनबद्ध असल्यावर शेतीत भरपूर फायदा शेतीत भेटतो. सरासरी आमच्या इकडे 3 पिकं, कांदा, फ्लावर आणि मका. उन्हाळी फ्लावर बाजार भेटतो 100, 150, 200 रुपयापर्यंत. या सीजनला कांद्याचं समजा पाऊस बिऊस झाला तर आवरेज नाही निघत, पण यंदा वातावरण चांगलं असल्यामुळे माल आहे भरपूर. दरवर्षीप्रमाणापेक्षा माल चांगला आहे यंदा. मग उत्पन्न निघण्याची अपेक्षा आहे. कमसे कम एक 1.25 एकरामध्ये 150-200 गुणी निघायला पाहिजे. शेती केली तर नियोजनबद्ध शेती केल्यावर शेती खूप परवडते. तर नियोजनबद्ध सगळे आर्थिक गणित बसून शेती करायला पाहिजे. लक्ष ठेवूनच काम केलं पाहिजे तरच शेती परवडते. जर असं लक्ष नाही ठेवलं तर मग शेती नाही परवडणार.
तुमच्या घरामध्ये कोण कोण या शेतीमध्ये काम करतो?
आमच्या घरात सगळी सगळी शेती करतात. तर पण भाऊ बाहेर कामाला आहे. शेती करता म्हणजे सगळे एकजुटीने शेती करतात आमच्या घरात.
बरं, तर कांद्याशिवाय अजून कुठले कुठले पीक आहे तुमच्याकडे?
आमच्या इकडे कांद्याशिवाय आत्ताच ह्या सीजनला फक्त कांदा, उन्हाळी सीजनला फ्लावर आणि पावसाळी सीजनला एक मेमध्ये लागवड होती मकाची, स्वीटकॉर्न मका, फ्लावर मका आणि कांदा, हे 3 पिकं आमची हमखास राहतात दरवर्षी.
बरं, तुमचा पत्ता पुन्हा एकदा सांगा.
माझं नाव आस्तिक मल्हारी चौधरी, राहणार खरपुडी बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा पुणे.
धन्यवाद दादा. तर मित्रांनो, आपल्यासोबत जे शेतकरी आहेत कांदा लागवड जे करतात ते त्यांच्या आजोबांपासून लागवड सुरू आहे आणि ते सुद्धा आता कांद्याची लागवड करत आहे. म्हणजे आतापर्यंत साधारण 50-60 वर्षामध्ये असा एकही वर्ष नसेल की त्यावेळी त्यांनी कांद्याची लागवड केली नाही. फक्त एवढंच आहे की बाजारभाव जो असतो तो कमी जास्त होत असतो, परंतु त्यांनी सातत्य ठेवलेलं आहे. साधारण तुम्ही किती एकरमध्ये लागवड करताय कांद्याची?
दरवर्षी तरी 2-2.5 एकर कांदा असतो. घरचा कांदा आणि एक बाहेर तिसऱ्या चौथ्या हिशे आणि अर्धा लेन असा अर्धा असा असतो, 2-2.5-3 एकर.
म्हणजे तुमच्याकडे स्वतःची 1.5 एकर जमीन आणि बाहेरसुद्धा तुम्ही ठोक्याने जमीन घेऊन त्याच्यामध्ये लागवड करता.
हो, बाहेरची पण करतो. हो, लावून.
तर मित्रांनो, जर आपण जिद्द ठेवली आणि सातत्यपूर्ण जर काम केलं ना तर आपणसुद्धा आपल्या कुटुंबाला पुढे नेऊ शकतो. खरं म्हटलं तर चौधरी बंधू जे आहेत ते दोघंजणं या ठिकाणी एकत्र राहतात. एकजण बाहेर काही ना काही कामं करत असतो आणि एकजण पूर्णपणे शेती सांभाळतो. कुटुंबातील सर्व सदस्य शेतीमध्ये काम करतात आणि या 1.5 एकरामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा ते प्रयत्न करत असतात, नियोजनबद्ध शेती करतात आणि याशिवाय इतरांची सुद्धा शेती बटाईने म्हणा किंवा ठोक्याने आपण म्हणतो त्याला आपल्याकडे, तर त्या पद्धतीने ती जमीन घेऊन त्यामध्ये उत्पादन घेतात. तर शेती नियोजनबद्ध केली पाहिजे. फक्त सातत्यपूर्ण जर तुम्ही काम करत गेलात तर कुठल्या ना कुठल्या याच्यामध्ये बाजारभाव सापडतोच. परंतु यामध्ये एक महत्त्वाची सुद्धा एक मागणी अशी आहे की शासनाने हातभार लावलाच पाहिजे. कारण जर टार्गेट फिक्स असले की बाबा शेतकऱ्यांना माहिती आहे की बाबा आपल्याला कांद्याला इतका भाव मिळणारच आहे, तर त्या पद्धतीने ते लागवड करू शकतात. तर हीच एक मोठी शेतकऱ्यांची खंत आहे. तर शासनाने सुद्धा यामध्ये थोडं लक्ष घातलं पाहिजे आणि शेतकऱ्यांची जी प्रमुख मागणी आहे कुठल्याही बाजारभावाला, फक्त कांदाच नाही, कोबी असेल, इतर भाजीपाला असेल, कुठलेही पिकं असतील त्यांना एक ठराविक बाजारभाव दिलाच पाहिजे.
त्या पद्धतीनं शेतकरी नियोजन करू शकतात. आणि कृषी विभाग आपला एवढा मोठा आहे तर कृषी विभागाने सुद्धा नियोजन करून या भागामध्ये आता किती कांद्याची लागवड केली पाहिजे, कुठल्या पिकाची लागवड केली पाहिजे, याचं जर त्यांनी सूत्र मांडून दिलं तर आपल्याकडे जे इनबॅलन्स होणार नाही आणि शेतकरी सुजलाम सुफलाम खऱ्या अर्थाने होऊ शकतो. आज शेतीकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो खरंच एक बऱ्याच मोठ्या वर्गामध्ये निगेटिव्ह आहे. म्हणजे शेती पाहिजे त्यांना, परंतु त्यांना शेती करायची नाही. तर मित्रांनो, या माध्यमातून आपल्याला दोन गोष्टी साध्य करायच्या होत्या की सातत्यपूर्ण शेती केली पाहिजे. दुसरा मुद्दा, तुमच्याकडे जर कमी शेती असेल तुम्ही बिलकुल हरू नका, कुठेही बाहेर काम करू नका. शेतीमध्येच तुम्ही सोनं उगवू शकता. फक्त सातत्यपूर्ण काम आणि नियोजनबद्ध काम, म्हणजे जसं एकच पिकावर अवलंबून न राहता पिकांचा अभ्यास करून तुम्ही शेती केली पाहिजे. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमचा आर्थिक विकास करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.